आज आपण बटाट्याची भाजी पण जरा वेगळ्या प्रकारची आणि चटपटीत अशी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत. हे आता मी यावरची सालं काढून बारीक अशी व्यवस्थित कट करून घेणार आहे. पहा, इथे मी सर्व बटाट्याची अशी सालं काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने असे बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे हा बटाटा. आता आपल्याला इकडे साहित्य लागणार आहे. हळद लागेल थोडंसं, हळद लागेल थोडीशी आपल्याला, मीठ लागेल चवीपुरतं, थोडंसं हिंग लागेल आणि एक सिक्रेट मसाला म्हणजे मसाला ए मॅजिक हा मसाला मी वापरणार आहे आणि आपल्याला लाल तिखट आणि थोडेसे जिरे लागणार आहेत. सर्वात अगोदर इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत, थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि आता हे बटाटे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अगदी थोडीशी आपल्याला हळद देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हळदमध्ये हळद, जिरे, हिंग थोडंसं घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. मीठ देखील आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर असा कोणत्याही प्रकारचा वापर न करता अगदी झटपट, अगदी मोजकेच साहित्य वापरून पण अगदी जबरदस्त अशी याची चव लागते. मुलांचा तर अतिशय फेवरेट आहे हा बटाटा. सकाळच्या घाई गडबडीत वगैरे बनवणार असाल, डब्यासाठी वगैरे बनवणार असाल तर ही भाजी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. पटकन होते पण आणि चवीला तर खूपच भन्नाट अशी याची टेस्ट लागते. आता आपण 3-1 मिनिट हा बटाटा छान असा मिठाच्या पाण्यामध्ये वाफवून घेऊयात. 3-1 मिनिट झालेली आहेत. आता आपण चेक करून पाहूयात. पाणी सुटतं बघा, मिठामध्ये आपण मीठ वगैरे घातलेलं असतं त्यामुळे पाणी सुटतं आणि मिठाच्या पाण्यामध्येच आपल्या भाज्या खूप छान अशा शिजून देखील तयार होतात. आपण आणखीन 1 मिनिटभर असं याला परतून घेऊयात आणि पुढं काय करायचं आहे ते मी नंतर सांगते तुम्हाला. इथे आता व्यवस्थित बटाटा आपला शिजून तयार झालेला आहे. आता मी एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी या प्रकारचं झाऱ्या घेतलेला आहे, त्यावरती हे बटाटे असे घालून घेणार आहे आणि हा बाकीचा बटाटा मी असा साईडला करून घेणार आहे. तुम्ही यामध्ये डायरेक्ट मसाले घातले तरी देखील चालेल, पण इथे मी या प्रकारचा स्मोकी फ्लेवर देणार आहे, कारण मुलांना या प्रकारचा बटाटा खूपच जास्त आवडतो आणि चवीला तर खूपच असा टेस्टी भन्नाट लागतो असा. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. आता आपण याला थोडंसं हलकंसं हे आपलं झालेलं आहे. अगदी थोडंसं आपण अगदी याला असा फ्लेवर देणार आहोत. आता इकडे आपण कढईमध्ये साईडलाच हा बटाटा काढून घेऊयात आणि पुढचा बटाटा देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला सर्व बटाटा व्यवस्थित असा झाऱ्यावरती मी हे करून केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. इथे मी साधारणतः एक छोटा चमचा सुरुवातीला घालत आहे आणि वरती अगदी थोडंसं मी घेतलेलं आहे आणखी तिखट. तुमचा बटाटा कितपत आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. आता इकडे हा मसाला मी घालून घेणार आहे. मसाला आहे मॅजिक. मुलांना बनवणार आहोत तर जरा चटपटीत असं बनवायचं आहे, त्यासाठी इथे मी एक सॅशे टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करूया. अगोदरच जर मसाले घातले ना की आपण मग त्या झाऱ्यावरती ठेवून गॅसवर धरतो तर त्यावेळेस मसाले जळण्याची शक्यता असते. आता मी गॅस मोठा केलेला आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले जळू नयेत त्यामुळे मी नंतर हे मसाले घातलेले आहेत. पण असा स्मोकी फ्लेवर बटाट्याचा ना खूपच टेस्टी लागतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे आपला बटाटा व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट देखील झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, इथे आपला स्मोकी फ्लेवरचा चटपटीत आणि चटकदार बटाटा अगदी कमी साहित्यात बनवून तयार झालेला आहे. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.